हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर छोटीशी recipe घेऊन आलेली आहे. तोच नाश्ता करायचा आणि तोच पोटभरीचं जेवण करायचं अशीच आज मी करून दाखवणार आहे. कारण कामाला बराच उशीर झाला आणि काय करायचं सुचत नव्हतं. मग पटकन म्हटलं चला काहीतरी एक पटकन असं करायचं का जेणेकरून ते पंधरा वीस मिनिटामध्येच होईल. मग अशाच प्रकारची आज एक recipe तुमच्यासमोर करून दाखवत आहे. इथे मी तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने छान धुवून घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, असं नाही की बासमतीच पाहिजे बा म्हणून, जे आपल्याकडे असेल ते तांदूळ तुम्ही धुवून घ्यायचे. आता कुकरमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्याशिवाय आपल्याला मोहरी टाकायची नाही. आता इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली चांगली होऊ द्यायची आणि मोहरी झाल्यानंतरच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरंसुद्धा मी थोडंच प्रमाण वापरलेलं आहे. दोन्ही चांगलं तडतडू द्यायचं आणि नंतर खडे मसाले टाकायचे. कलमी टाकायची, मोठी विलायची टाकायची, लहान विलायची टाकायची, तेजपान टाकायचं. बस एवढं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बाकी आपल्याला जास्त कोणतेच मसाले त्यामध्ये टाकायचे नाही आहे. आता सगळे खडे मसाले आपले चांगले झालेले आहे आणि नंतर काय करायचं, आता त्याच्यामध्ये एक कांदा मी बारीक चिरलेला आहे, कांदा आपल्याला टाकायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. अतिशय झटपट दहा मिनिटामध्ये होणारी आजची recipe मी तुम्हाला सांगत आहे. हो, बऱ्याच वेळेला असं होते ना, आपल्याला स्वयंपाकाचा सुद्धा कंटाळा येतो किंवा आपण बाजारातून येतो आणि आपल्याला स्वयंपाकाला कंटाळा येतो, काय करावं सुचत नाही. अशा वेळची ही झटपट होणारी ही recipe आहे. आणि इथे दोन छोटे बटाटे घेतले आहे आणि ते बटाटे आपल्याला चौकोनी काप करून घ्यायचे आहे आणि तेलावर सुद्धा आपल्याला बटाटे चांगले होऊ द्यायचे. तेलावर झाल्यानंतर मसाले टाकायचे, हळद टाकायची, तिखट टाकायचं. इथे तिखट मी थोडं जास्त टाकलेलं आहे आणि मसाला टाकायचा. जो तुमच्याकडे मसाला असेल तो मसाला आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. असं आपल्याला खूप तर्रीदार काही करायचं नाही आहे, कारण आपलं रोजचंच जेवण आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला धुतलेले तांदूळ आपल्याला टाकायचे आहे आणि चांगले परतून घ्यायचे आहे. तेलावर चांगले परतून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा आहे. आता तेलावर आपल्याला हलक्या हाताने चांगले परतून घ्यायचे. नंतर शेवट त्याच्यामध्ये आता एक टमाटर टाकलेला आहे. टमाटर आपल्याला चिरून टाकायचा, बारीक फोडी करायच्या आणि शेवटी आपल्याला टमाटर टाकायचा आहे. नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे. सगळं आपल्याला मिक्स झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये पाण्याचा अंदाज घ्यायचा. जसं आता इथे मी दीड वाटीच तांदूळ घेतले होते, तर त्याच्यामध्ये मी तीन साडेतीन वाट्यास आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या.
आता एका भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे. दही आपल्याला चांगलं घोटून घ्यायचं आहे. दही घोटायच्या आधी आपल्याला त्यामध्ये पाणी नाही टाकायचं, असंच आपल्याला पहिले घोटून घ्यायचं आहे. म्हणजे दही चांगलं घोटल्या जाते आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाण्याचा उपयोग करायला आहे. नाहीतर काय होते, आपण पाणी टाकून जर घोटलं ना ते फुटल्यासारखं होते, म्हणून तसं नाही करायचं. पहिले दही आपल्याला रईने घोटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि साखर टाकायची. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर टाका किंवा तुम्ही साखर नका टाकू. थोडंसं गोडसरच आम्हाला आवडते म्हणून थोडं साखरेचा वापर इथे केला आहे. नंतर आपल्याला तडका द्यायचा. तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, एक मिरची टाकायची आणि नंतर कढीपत्त्याची टा पानं टाकायची आणि सर्व झाल्यानंतर आपल्याला त्या ताकामध्ये टाकायचं आहे. इथे मी फोडणीचं ताक करून केलं आहे, कारण मसाले भात म्हटला की आपल्याला फोडणीचं ताक आलंच आणि त्याच्याशिवाय मसाला भाताला आपल्याला मजा येत नाही, म्हणून इथे फोडणीचं मी ताक केलेलं आहे. बघा इथपर्यंत. आणि त्याच्यासाठी चटपटी म्हणून आता मुगाचे पापड. असा सिंपल आज मी तुम्हाला स्वयंपाक करून दाखवला आहे. अतिशय झटपट होणार. नक्की तुम्ही अशा प्रकारची एक डिश करून बघा. तोच नाश्तासुद्धा होतो आणि तोच जेवणसुद्धा होते. अशी आज झटपट होणारी recipe केली आहे. बघा भा आपला भातसुद्धा चांगला छान मोकळा झालेला आहे, ताकसुद्धा झालेला आहे आणि पापडसुद्धा तळले आहे. आता आपण ताट सर्व करू. चला आता जेवायला बसायचं. गरमागरम भात जर ताटामध्ये घेतला आणि त्याच्यामध्ये जर आपण ताकाची वाटी आणि सोबत पापड जर असे, वा काय मजा जेवायची, काही विचारू नका. याच्यापुढे भाजी पोळीसुद्धा फिके पडेल. असं जेवण जर असं ना कमी वेळामध्ये होते आणि लवकरही होते आणि जेवणसुद्धा चांगलं होते. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आजचा? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा.